नमस्कार, मी प्रसन्न जोशी. आपण पाहताय पुढारी न्यूजवर महापालिकांचा मतसंग्राम आणि यामध्ये विविध मान्यवरांना आपण या सत्रामध्ये मुलाखतीसाठी आमंत्रित करतोय. आणि आता आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे वरिष्ठ नेते, माजी मंत्री आणि कोल्हापूरमधल्या राजकारणातलं अतिशय महत्त्वाचं नाव असे वरिष्ठ नेते सतेज पाटील. सतेज पाटीलजी, पुढारी न्यूजवर आपलं स्वागत आहे पहिल्यांदा. आणि तुमच्या निवडणूक हा पुढचा भाग आहे सगळा, पण हे मात्र खरं आहे की मागची निवडणूक असेल महापालिकेची किंवा यंदाची, पण नुसत्या टॅगलाईनवरून सगळी चर्चा स्वतःभोवती आणि काँग्रेसभोवती फिरवण्याची किमया मात्र या एका बाबतीत तुम्हाला 100पैकी 100 गुण तुम्हाला द्यावे लागतील. या निमित्तानं कोल्हापूरची महापालिकेची निवडणूक, पण ही राज्याच्या म्हणजे मुंबईच्या खालोखाल संभाजीनगर आणि कोल्हापूर या दोनच महापालिकांच्या चर्चा आहेत, त्यामुळे पहिल्यांदा तो एक भाग इकडे सांगायचा होता. मी सुरुवातीला बाकीचे सगळे पक्ष येतील, सगळे प्रश्न येतीलच, पण सतेज पाटीलजी, आता सध्या तुम्ही हे राजकीय चित्र महाराष्ट्रातलं कसं पाहताय आणि त्या चित्रामध्ये काँग्रेस कुठं आहे?
नाही, नमस्कार प्रसन्नजी. प्रथमतः मला वाटते सुप्रीम कोर्टाचे आभार मानले पाहिजेत की किमान या निवडणुका घडतायत. नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुका झाल्या आणि आता 29 महानगरपालिकेच्या राज्यात निवडणुका होत आहेत आणि काँग्रेस ताकदीनं या निवडणुकीमध्ये उभी राहते.
हो,
राज्यामध्ये विधानसभेला जो मॅन्डेट दिला तो आपण देऊन चुकलोय अशी जनतेची भावना तमाम महाराष्ट्रामध्ये दिसते. कारण की वर्षभराची वर्षपूर्तीमध्ये नेमकं जनतेच्या काय हातात काय मिळालं तर काही मिळालं नाही, हे वास्तव आहे आणि ते वास्तव घेऊन आम्ही लोकांच्या पुढे जातोय आणि त्यामुळे काँग्रेस म्हणून आम्हाला चांगला प्रतिसाद मिळेल अशी मला खात्री वाटते.
बरं. सतेज पाटीलजी, असा हा प्रतिसाद नगर परिषदांच्या बाबतीत आपल्याला विदर्भामध्ये खरंच पाहायला मिळाला. काँग्रेसने उत्तम परफॉर्मन्स दिला आणि या इतका चांगला परफॉर्मन्स की चक्क भाजपचे मुनगंटीवार वडेट्टीवारांचं कौतुक करत होते की त्यांच्या पक्षानं त्यांना ताकद दिली, बघा त्यांच्याकडे कशा नगर परिषदा किंवा नगर परिषदाध्यक्ष आलेले आहेत आणि मला दिलं नाही. पण तर यामध्ये विरोधकांचं कौतुक होतं. पण या निमित्तानं माझा आपल्याला असा प्रश्न आहे की जर का हे खरंच एक मॉडेल वर्क होत असेल की नेत्याला शक्ती द्या, चेहरा द्या, निवडणुकांमध्ये लोकांपर्यंत पोहोचवलं जाऊ शकतं, तर मग काँग्रेस या बाबतीत महाराष्ट्रामध्ये एकीकडे अक्षरशः यादी सांगावी असे या नावं होती, आजही अशी नावं आहेत, पण मग त्यांना शक्ती जरा देण्यात कमी पडतंय पक्षाकडून?
नाही, मला वाटत नाही. कारण की तुम्ही 2019चं मंत्रिमंडळ बघितलं तर जवळजवळ 70% हे 50 आणि 55च्या आतले मंत्री म्हणून त्या ठिकाणी काँग्रेस पक्षानं दिले. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आमच्यासारख्या नवीन तरुणांना संधी त्या ठिकाणी मिळाली.
हो,
मग प्रत्येक जिल्ह्यातल्या तरुणांना त्या पद्धतीनं युवक असतील, आमचे भगिनी असतील त्यांना संधी ती मिळाली. त्यामुळे नेतृत्व तयार केलं नाही असं म्हणता येणार नाही. आणि म्हणून याच नेतृत्वाच्या भरोश्यावर आता महाराष्ट्रामध्ये काँग्रेस जी काय निवडणुका लढवते, यश मिळवते, ठीक आहे. आज भाजप आणि महायुतीकडचे रिसोर्सेस बघता तेवढे रिसोर्सेस आमच्याकडे नाही आहेत, परंतु जनाधार मात्र आमच्याबरोबर आहे.
बरं.
या नगरपालिका नगरपंचायतमध्ये पण जवळजवळ 20 ते 22% मतदान हे काँग्रेसला या ठिकाणी पडलेलं आहे. आणि म्हणून त्या त्या जिल्ह्यातलं नेतृत्व ज्यांना काँग्रेसनं आजपर्यंत ताकद दिली तेच आता लढताना या ठिकाणी दिसते.
बरं.
प्रसन्नजी, आपण बघितलं तर काँग्रेसनं ज्यांना मोठं केलं 40-50 वर्ष ते अख्खं युनिट घेऊन गेले अशी वास्तवता काही जिल्ह्यामध्ये बघायला मिळाली आणि म्हणून थोडा फटका काँग्रेसला बसला असं म्हणावं लागेल.
हो.
परंतु सामान्य माणूस काँग्रेसबरोबर आहे. या सगळ्या रिसोर्सफुल, म्हणजे रिसोर्सफुलचा अर्थ आपल्याला माहीत आहे की या सगळ्या रिसोर्सफुलच्या जमान्यामध्ये आम्ही 1200च्या वर नगरसेवक नगरपालिका नगरपंचायतमध्ये निवडून आणू शकलो. एक हाती लढाई देऊन आम्हाला हे यश आलं.
बरं.
तर मला वाटतं बेस आमचा हळूहळू पुन्हा तयार होतोय हे वास्तव आहे.
तुम्ही म्हणता सर्वसामान्य आमच्या सोबत आहेत, मात्र विरोधी तुमच्यासाठीचे विरोधी पक्ष म्हणजे पर्यायानं सत्ताधारी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तर म्हणतायत आम्ही तुमच्या सर्वोच्च नेत्याचं इथून स्मृतीसुद्धा निघून जाईल असं लातूरमध्ये बोलत असताना रवींद्र चव्हाण म्हणाले होते, ज्याचा फार मोठा आता बॅकलॅश येताना बघायला मिळतोय. मात्र भाजप आता थेट विलासराव देशमुख, स्वर्गवासी कैलासवासी विलासराव देशमुखांची स्मृती आता निघून चाललेली आहे, एवढा प्रतिसाद आम्हाला मिळतोय असा जेव्हा दावा येतो त्याकडे काँग्रेस कसं पाहता?
मला वाटते भाजपचं हे षडयंत्र आहे की एक खडा टाकून बघायचं आणि त्याची रिॲक्शन काय येते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानाबद्दलची वक्तव्य असतील, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या बद्दलची वक्तव्य असतील, सावित्रीबाई फुलेंच्या बद्दलची वक्तव्य असतील, ह्या महापुरुषांच्या बाबतीत देखील भाजपनं वेळोवेळी वेगवेगळी वक्तव्य करून समाजामध्ये ह्याची रिॲक्शन काय येते बघण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरं.
त्याच पद्धतीनं ज्या काँग्रेस विचारधारेतून स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब मोठे झाले, म्हणजे अख्खा शेवटी मुख्यमंत्र्यांना मान्य करावं लागलं की विलासराव देशमुख साहेबांचं नेतृत्व मान्य करावं लागलं.
हम्म.
हे चुकून झालेलं नाही, हे टॅक्टिकल गोष्ट आहे की कुणीतरी बोलायचं आणि त्याला रिस्पॉन्स मिळतोय का, आणि रिस्पॉन्स नाही मिळाला तर दोन पावलं मागं जायची, माफी मागायची.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जे नेतृत्व आहे त्या नेतृत्व पुसण्याचा प्रयत्न या ठिकाणी.
हम्म.
आणि म्हणून मला वाटतंय विलासराव देशमुख साहेब असतील, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, वसंतदादा असतील, वसंतराव नाईक साहेब असतील, ह्या सगळ्या दिग्गजांनी आपली हयात काँग्रेससाठी घालवली आहे आणि महाराष्ट्राच्या विकासाचा पाया या मंडळींनी रचलेला आहे.
हम्म. हम्म. बरं.
त्यामुळे त्यांच्याबद्दल बोलण्यामुळं त्यांचं कर्तृत्व किंवा त्यांच्या स्मृती कधीही जाणार नाहीत.
हम्म.
ही रवींद्र चव्हाणांची वैचारिक दिवाळखोरी आहे.
सतेज पाटीलजी, थोडंसं राज्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडींकडे येतो. या गेल्या काही दिवसामध्ये एक बघायला मिळालं की राजकारणात सगळे सगळ्यांबरोबर जात आहे, कोणी कसला विधिनिषेध ठेवलेला नाहीये. शिवसेना परस्पर राज ठाकरेंबरोबर युती करते, म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येत आहेत, अन्य कुठले पक्ष एकामेकांबरोबर जात आहेत. पुण्यामध्ये अजित पवार शरद पवारांबरोबर जात आहेत. एक पक्ष मात्र यातलं अजूनही पक्षाची साधन शुचिता, राजकीय साधन शुचिता पाळतो, तो म्हणजे काँग्रेस पक्ष. काँग्रेस पक्षाला न विचारता मवियाचा आजही आजच्या घडीला माझे दोन प्रश्न आहेत. मवियाचं स्टेटस काय? राज ठाकरे उद्धव ठाकरे येताना मवियामध्ये बैठक झाली होती का, की उद्धव ठाकरे आता राज ठाकरेंबरोबर जात आहेत, पर्यायानं आपण मविआ तात्पुरती डिसमॅन्टल करतोय? पुण्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष अजित पवारांबरोबर जाताना मवियात बैठक झाली होती का, की आपण पुण्यामध्ये डिसमॅन्टल करतोय मविआ? माझा आपल्याला प्रश्न आहे, जिथे तुमचा विचार, तुमच्या पक्षाचा विचार तुमचे मित्र पक्ष करत नाहीत, तिकडे काँग्रेसने आता एकदा अधिकृतरित्या एकला चलोरेची वाट पकडायला नको का?
नाही, असं आहे की या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. मुंबई महापालिकेमध्ये ठाकरे बंधू एकत्र यावेत आणि त्याला आमच्या शुभेच्छाच होत्या, त्याबद्दल आमचं काही दुमत नव्हतं. परंतु आम्ही त्यांच्याबरोबर जाणं हा मुंबई काँग्रेसमध्ये कॉन्शियस डिसिजन घेण्यात आला, कारण की मुंबईमध्ये आमची वोट बँक आहे आणि आम्हाला आमची ताकद देखील बघण्याची संधी या निमित्ताने मिळते. वंचित बरोबर तिथं आघाडी आमची त्या ठिकाणी झाली आणि आम्ही एकत्रितपणे तिथं लढलो. पुण्यामध्ये पवारसाहेबांच्या गटातल्या कार्यकर्त्यांची, सुप्रियाताईंची इच्छा होती की महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही लढावं, परंतु त्यांच्या खालीच्या कार्यकर्त्यांची मानसिकता ती नव्हती की आपण आघाडी करून लढावं. त्यांना कदाचित अजितदादांच्याबरोबर जाण्यामध्ये सुरक्षितता वाटत असेल खालच्या लोकांना, त्यामुळे तिथं ती आघाडी झाली. परंतु शेवटच्या दिवसापर्यंत सुप्रियाताईंचा आणि माझा प्रयत्न होता की आम्ही काँग्रेस शिवसेना एकत्र यावं. हा विषय प्रसन्नजी कसा आहे की स्थानिक पातळीवर अनेकदा या गोष्टी घडतात, याचा अर्थ महाविकास आघाडी संपली असं होत नाही. इंडिया अलायन्समध्ये देखील आपण बघितलं काही राज्यांमध्ये आपण काही इंडिया लोकसभेला जे अलायन्स होतं त्यातले पक्ष वेगवेगळे लढले, परंतु भाजपच्या चुकीच्या धोरणाविरुद्ध एकत्र येताना इंडिया अलायन्स देखील त्या ठिकाणी दिसते. तसंच महाराष्ट्रामध्ये देखील आम्ही भाजपच्या विरोधात आमची भूमिका महाविकास आघाडी म्हणून आता ठीक आहे काय
पण सतेज पाटील, थोडंसं तोडून विचारतो, पण तुमच्यासाठीचाच उपप्रश्न आहे. वर्षा गायकवाड शेवटपर्यंत म्हणत होत्या की आम्ही राज ठाकरेंबरोबर जाणार नाही, काँग्रेसची ती ध्येय धोरणं नाहीत. पण वडेट्टीवार मात्र म्हणत होते भाजपच्या बाबतीत एकत्र पुढे गेलं पाहिजे, त्यामुळे राज ठाकरेंच्या बाबतीत काँग्रेस एकमताने आम्ही नाही लढणार असं होतं अशातला भाग नाही. काँग्रेसमध्ये दोन मतप्रवाह होते. या मुलाखतीच्या निमित्तानं आम्हाला हे कळू द्या, वडेट्टीवार झाले, वर्षा गायकवाड झाल्या, पण सतेज पाटलांचं काय म्हणणं होतं? राज ठाकरेंबरोबर जायला हवं होतं का काँग्रेसने? म्हणजे शिवसेना, उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि काँग्रेस.
नाही, नाही, मुंबईमध्ये काँग्रेसनं स्वबळावरच लढणं फायद्याचं होतं, कारण की मुंबईचा बेस हा काँग्रेसचा त्या ठिकाणी, आणि जो निर्णय मुंबई काँग्रेसने घेतला आहे तो पुढच्या भविष्यकाळातल्या काँग्रेससाठी अत्यंत चांगला निर्णय आहे, योग्य निर्णय असं माझं मत आहे. त्यामुळे ठीक आहे, विजय वडेट्टीवार जी बोलले एका चांगल्या हेतूनं बोलले की भाजपला पराभव करायचा असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र आलं असतं. परंतु आता आम्ही बघतोय की अलायन्समध्ये सीट वाटप हा मेजर इश्यू झालेला आपण भाजप शिंदे गटात देखील बघितलं. आमच्याच पक्षात एवढ्या इच्छुकांची संख्या होती, 3 पक्ष एकत्र आणणं एक आयडिओलॉजीचा विषय होताच, परंतु त्याच्या पुढे जाऊन सीट वाटप देखील फार अडचणीचं झालं असतं आणि त्यातून स्ट्रॉंग माणसं गेले असते.
बरं.
मग अजितदादा आणि भाजप पुण्यामध्ये का एकत्र आली नाही, PCMCमध्ये का ते एकत्र आले नाहीत? आणि म्हणून मला वाटते की ह्या स्थानिक पातळीवरचा हा विषय असल्यामुळं तिथल्या केडरला काय वाटतंय, त्याच्या शेवटी पक्ष कुणाच्या जीवावर लढतो, तिथल्या केडरच्या जीवावर लढतो.
होय.
आणि मुंबईच्या केडरची साधारणपणे मानसिकता होती की आपण सोलो जावं, समविचारी लोकांना घेऊन जावं, आणि म्हणून वंचित बरोबर आपण तिथं आघाडी केलेली आहे. मतभेद आमच्या पक्षामध्ये विजय वडेट्टीवारांचं वेगळं होतं, प्रदेश अध्यक्षांचं वेगळं होतं, असं काही नाही.
हो.
शेवटी मत व्यक्त करणं आणि कन्सेन्ससला येणं यात फरक आहे. मत व्यक्त सगळेच करू शकतात, परंतु शेवटी कन्सेन्सस झाला की Congress will fight alone in Mumbai.
बरं बरं. सतेज पाटीलजी, सध्या महाराष्ट्रामध्ये एक शब्द फार गाजतोय तो म्हणजे बिनविरोध. बिनविरोध थेट उमेदवारी विजयी झाल्याचं जाहीर केलं जात आहे आणि नुसते बिनविरोध म्हणजे अपक्षांनी आपला अर्ज मागे घेतला असं नाही, मोठमोठ्या महत्त्वाच्या पक्षांचा म्हणजे ठाकरेंच्या पक्षाचा माणूस अर्ज मागे घेतोय, अन्य पक्षांचे माणसं आपला अर्ज मागे घेत आहेत आणि त्याबद्दल प्रचंड भावनात्मक असं राजकारण सगळीकडे बघायला मिळते, रडारड बघायला मिळते. पक्षाचे नेते जाऊन त्यांच्या पाया पडतात की नका ताई, नका दादा, नका आपला अर्ज मागे घेऊ. हा बिनविरोध पॅटर्न हे एक नवीन महाराष्ट्राचं वास्तव आहे का राजकारणाचं, याकडे आपण कसं पाहता?
नाही, हे टोटल गव्हर्नन्स फेल्युअर आहे. गव्हर्नमेंट मशिनरीचा वापर करून राजकारणासाठी बिनविरोध करायचं, मग त्यांना आमिष दाखवा, त्यांना आता आपण एक व्हिडिओ जारी झाला की एकनाथ शिंदेच्या घरी कसं उमेदवाराला त्या ठिकाणी प्लेन क्लोथ्समनमधले पोलीस घेऊन जात आहेत. एक व्हिडिओ आला की तिथले DCP का ACP त्या उमेदवाराला फोन करतायत आणि बोलवत आहेत. मला वाटतं हे दबावाचं राजकारण कधी महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी नव्हतं. काँग्रेसनं हे केलं असते तर भाजपचं अस्तित्वच आज दिसलं नसतं आज. हे कधी काँग्रेसनं केलं नाही, परंतु आज ह्या सगळ्या यंत्रणेचा वापर करून लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम भाजप आणि सत्ताधारी पक्ष या ठिकाणी करतोय. मग मतदान घेता कशासाठी? म्हणजे लोकांना आता प्रश्न पडतोय की आम्ही आमचं मत व्यक्तच करायचं नाही तर मग निवडणुका लावता कशाला, निवडणुकाच घेऊ नका अशी मानसिकता लोकांची आता बनलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं लोकशाहीला हे घातक आहे. निवडणुकाच न होऊ देणं आणि 5 वर्षाचा जो अधिकार आहे, आता काही ठिकाणी 7 वर्ष, छत्रपती संभाजीनगर आम्ही असो 10 वर्ष, नवी मुंबईला 11 वर्षानं, म्हणजे लिटरली लोक विसरले होते की महापालिकेला आपल्याला मतदान करायचं.
हो.
जो लोकशाहीमध्ये एक मताचा अधिकार दिलेला आहे तो सुद्धा तुम्हाला मिळणार नाही. हे एक नवीन गोष्ट भाजपनं आता पुढं आणलेली आहे आणि ती लोकशाहीच्या दृष्टीनं अत्यंत चुकीची आहे.
सतेज पाटीलजी, या मधल्या काळामध्ये काँग्रेसमधून मोठ्या प्रमाणात नेते मंडळी भाजपमध्ये प्रवेश करती झाली. यामध्ये प्रादेशिक आणि अन्य नेते आहेत, तसं तसं माजी मुख्यमंत्री असलेली मंडळी सुद्धा आहेत आणि त्यांच्या जिल्ह्यात, म्हणजे मी अगदी लपून नाही म्हणत, थेट नांदेडबद्दल म्हणतोय, भाजपचे वरिष्ठ नेते जाहीर प्रचारात म्हणतात इतक्या वर्षात नांदेडमध्ये काहीच झालं नाही, आता काय भाजपला कमळाला मतदान करा वगैरे वगैरे सगळं. माझा आपल्याला प्रश्न आहे की या मधल्या काळामध्ये अशोक चव्हाणांची कधी बोलणं होतं का? मुख्यमंत्री राहिलेली व्यक्ती, एक आब असलेली व्यक्ती, म्हणजे मराठा म्हणजे पश्चिम महाराष्ट्र म्हटलं की satej patil, मराठवाडा म्हटलं की अशोक चव्हाण, कैलासवासी विलासराव देशमुख, भाजपचे नेते म्हटले की गोपीनाथ, असा एक काळ होता. आज मात्र अशोक चव्हाणांना असं ऐकून घ्यावं लागतंय. काँग्रेसच्या तुमच्याच एकेकाळच्या सहकार्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
मला वाटतं स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेबांचं योगदान मराठवाड्यामधलं देवेंद्र फडणवीसजींनी विसरलेलं दिसतंय, कारण की त्यांच्या योगदानामुळं मराठवाड्याला रूप मिळालं.
हम्म
अशोकराव चव्हाण साहेबांनी काँग्रेसच्या काळात मनमोहन सिंगजी पंतप्रधान असताना अनेक विकास कामं तिथं काँग्रेसच्या काळात झाली.
हम्म
त्याच स्टेजवर मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट करणं याचा अर्थ त्यांचा कंट्रोल आता किती त्यांच्या पक्षावर आणि त्यांच्या केडरवर आहे.
हम्म
त्यांच्या केडरवर म्हणजे अशोक चव्हाण साहेब आता त्यांच्या केडरमध्ये आहेत, त्यांच्यावर एवढा कंट्रोल आहे की ते काही बोलले तरी त्याला काउंटर करू शकत नाहीत किंवा त्यांचं बोलण्याचं नांदेडमध्ये धाडस एवढं होऊ शकतं ज्यावेळी चव्हाण साहेब तिथं स्टेजवर आहेत.
हम्म हम्म
तरी हे दुर्दैव आहे मला वाटते की त्यांनी ते तिथं खोडून काढायला पाहिजे होतं की बाबा काहीच झालं नाही, तुम्ही पुढं काय करणार हे सांगितलं पाहिजे.
हम्म बरं.
मला वाटते देश पातळीवरनं राज्य पातळीपर्यंत गेल्या 70 वर्षात काय झालं आणि काय नाही झालं एवढ्यावरच चर्चा आहे.
हम्म
परंतु 2014 नंतर तुम्ही नेमकं देशासाठी काय केलं, राज्यासाठी काय केलं हे सांगण्याचं काम भाजप करताना दिसत नाही, हे दुर्दैव आहे.
हम्म सतेज पाटीलजी, आत्ताच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी नव्हे एवढ्या प्रमाणात भाषा असेल, वागणं असेल, विरोधकांवरची टीका टिप्पणी असेल, सगळी राजकीय संस्कृती बदललेली आहे. एक काळ होता ज्यावेळी एकमेकांच्या घरातल्या कार्यक्रमांना जात असतील, समोरासमोर आले तर अगदी गळाभेट सुद्धा घेत असतील. आज मात्र बघायला मिळतंय. म्हणजे मी तुम्हाला हा प्रश्न थोडासा एक राजकीय निरीक्षक म्हणून तुम्हाला विचारतोय. इम्तियाज जलीलांवरती हल्ला झाल्याची बातमी आलेली आहे, अनेक ठिकाणी मुर्दाबादचे नारे दिले गेलेले आहेत, पक्ष नेतृत्वावरती थेट पैसे घेऊन तिकीट वाटप केल्याचे नारे काय घोषणा घेतल्या जात आहेत, दिल्या जात आहेत. या आत्ताच्या राजकीय स्थितीकडे आपण कसं पाहता?
मला वाटते भाजपनं ब्रिटिशांची पॉलिसी डिवाइड आणि रूल होती तशी हेट्रेड अँड रूल he policy आणलेली आहे. द्वेष करा आणि राज्य करा, द्वेषातून राज्य करायचं ही एक नवी संकल्पना भाजपनं आणलेली आहे. त्यामुळं आम्ही मंत्री होतो 2010 ते 14मध्ये विरोधी पक्षात, त्यावेळी खडसे साहेब असतील किंवा ही सगळी मंडळी होती, सभागृहात एवढी जोरात भाषणं व्हायची.
हो.
म्हणजे आज ही किस्सा जाहीरपणे सांगू इच्छितो, परंतु भाषण खडसे साहेब आर आर आबा आणि माझ्याकडे गृह खातं होतं, ते अगदी गृह खात्याची चिरफाड करायचे तास तासभर आणि दुपारी मात्र जेवायला ते माझ्या केबिनमध्ये असायचे. आबा, मी आणि ते जेवण करायचं, गप्पा मारायचं आणि सभागृहात काय घडलं, त्यांनी आम्हाला कशा पद्धतीने सत्ताधारी पक्ष म्हणून आमच्यावर ताशेरे ओढले त्याची चर्चासुद्धा व्हायची नाही.
बरं.
एवढं एक चांगलं वातावरण त्या काळामध्ये होतं, परंतु दुर्दैवानं 2014 नंतर मात्र ते वातावरण आता दिसत नाही. अगदी एखादा मंत्रालयात सुद्धा एखादा विरोधी पक्षाचा आमदार गेला तर तिथूनच बातमी पेरली जाते, तो कामासाठी गेला तरी आता चर्चा झाली राजकीय अशी बातमी पेरली जाते. मला वाटतं हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं हे अपेक्षित नाही आहे.
बरं.
तोच मुद्दा विरोधी पक्ष नेत्याचा आहे.
हो.
म्हणजे विधानसभा असू दे, विधान परिषद असू दे, लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष नेता नसणंच ही संकल्पना भाजप आता मांडते.
हो.
म्हणजे मला वाटते एकूण ज्या काय एक परंपरा आहेत स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या काळापासून या महाराष्ट्रातल्या, त्या परंपरा बाजूला करायच्या आणि एक नवा, मी म्हणलं तसं हेट्रेड अँड रूल, द्वेष करा आणि राज्य करा, ही नवीन पॉलिसी भाजपची सध्या पुढं आली.
बरं. सतेज पाटीलजी, जनरली आपला तुमचा स्वभाव हा आपण बरं बरं आपला जिल्हा बरं आणि काम बरं, तुम्ही तसं प्रदेश स्तरावरचं नेतृत्व आहेत, मात्र तुम्ही कोल्हापुरात जास्त रमता. हा एक प्रकारे कौतुक पण आणि एक प्रकारे अनेकदा टीकावर सुद्धा तुमच्यावर होते की तुम्ही आता प्रदेश पातळीवर आलं पाहिजे. पण यावेळी पुण्यामध्ये प्रशांत जगतापांना काँग्रेसमध्ये आणण्यामध्ये ज्या काही पडद्यामागच्या हालचाली झाल्या त्या बाबतीत म्हणजे असं माहिती आलेली आहे की फक्त 5 जणांची टीम होती, ज्याच्यामध्ये एक तुम्ही होता प्रमुख आणि दुसरे होते हर्षवर्धन सपकाळ. तर प्रशांत जगताप यांचं म्हणजे आजच्या काळात जिकडे सगळं आउटगोईंग आहे भाजपच्या दिशेने, तिथे राष्ट्रवादीचा एक अतिशय हाडाचा कार्यकर्ता, नाव असलेला कार्यकर्ता, चेहरा असलेला पुण्यातला कार्यकर्ता, राजकारणी म्हणजे प्रशांत जगतापांना तुम्ही तुमच्या पक्षात आणलं. हे काय गौड बंगाल, याच्या मागचं काय पॉलिटिक्स होतं?
नाही, पॉलिटिक्स नव्हतं, कारण की शेवटी प्रत्येक पक्षाला आपला विस्तार करण्याची संधी मिळते त्यावेळी तो पक्ष विस्तार करत असतो. प्रशांत जगताप माझ्या संपर्कात नेहमीच होते, कारण की एक अलायन्स पार्टनर म्हणून आम्ही एकमेकाशी चर्चेत होतो, बोलत होतो आणि मधल्या त्यांच्या पक्षामध्ये ज्या घडामोडी झाल्या त्यानंतर त्यांना वाटलं की आपल्याला आता काँग्रेसबरोबर येणं संयुक्तिक राहील आणि म्हणून आमच्या काही बैठका झाल्या आणि त्या बैठकांमधून त्यांनी निर्णय घेतला की काँग्रेसबरोबर येण्याचा. शेवटी कसं आहे की प्रत्येकाला आपलं बळ वाढलं पाहिजे, मी म्हटलं तसं तसं वाटतं आणि मलाही वाटलं की पुण्यामध्ये प्रशांत जगतापांना घेणं आपल्या दृष्टीनं फायदेशीर या ठिकाणी ठरेल. आणि म्हणून आम्ही तो निर्णय, हर्षवर्धन संकपाल असतील, मी असो, विजय वडेट्टीवार असतील, आम्ही बसून तो निर्णय घेतला, विश्वजित कदम असतील, या सगळ्यांना विश्वासात घेऊन तो काही चर्चा 2-3 वेळा झाल्या आणि त्यानंतर तो निर्णय झाला. आणि आम्हाला वाटते की उद्याच्या भविष्यकाळात त्याचा फायदा या महापालिकेमध्ये निश्चितपणे होईल, कारण की तिथं आता काँग्रेसचे जवळजवळ 100च्या वर उमेदवार, एका अशी चर्चा होती की 30 पण उमेदवार काँग्रेस उभं करू शकणार नाही, तिथं आम्ही 100च्या वर, म्हणजे आमच्याकडे मारामारी लागली.
बरं. हो.
मला पहाटे 5 वाजले वाद मिटवण्यात, शिवसेना आणि सचिन भाऊ आहेर आणि मी पहाटे 5 पर्यंत बसलो होतो सीट वाटप करायला, म्हणजे सलग 12 तास आम्ही बसलो होतो सीट वाटप करायला, एवढे आमच्याकडे रस्सीखेच होती.
अच्छा. बरं.
आणि म्हणून एक चांगला निर्णय झाला आणि त्याचा फायदा भविष्यकाळात काँग्रेसला निश्चितपणे प्रशांत जगतापांचा होणार आहे.
मी kolhapurकडे येतो. मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्याकडे वळत असताना मधला एवढा प्रचंड काळ गेल्यानंतर आता kolhapurची निवडणूक आहे. मागच्या वेळचं तुमचं घोषवाक्य, तुमच्या काय कॅम्पेनचं एक वाक्य आमचं ठरलंय, खूप गाजलं होतं आणि तसं कोल्हापूरकरांनी ठरवून दाखवलं. यावेळी आपण पहिल्यांदा घोषवाक्य घेतलं, kolhapur कसं तुम्ही म्हणशीला तसं, म्हणजे कोल्हापूरकरांना आव्हान होतं की तुम्ही सांगा आम्हाला, आणि आता तुम्ही त्याचं एक वेगळी टॅगलाईन आणलेली आहे. या मधल्या काळात कसं बदललंय kolhapur? या मधल्या काळात आम्हाला kolhapurमधून अशी विधानं ऐकायला मिळाली की kolhapur म्हणजे हिंदुत्वाचा गड, असं आम्हाला kolhapurमधून ऐकायला यायला लागलं. भाजपची ताकद बघायला मिळाली, लोकांचं आउटगोईंग बघायला मिळालं. या मधल्या काळानंतर बदललेल्या kolhapurमधली तुमच्या समोरची आव्हानं काय आहेत?
विधानसभेचा निवडणुकीचा विषयच वेगळा होता, त्याच्यावर मी बोलून वेळ घालवणार नाही. परंतु विधानसभेला सुद्धा या जिल्ह्यामध्ये 10.5 लाख मतं महाविकास आघाडीला पडलेले आहेत आणि महायुतीला 13.5-14 लाख मतं पडलेले आहेत. म्हणजे 10.5 लाख लोक या जिल्ह्यातले आज सुद्धा काँग्रेस असू दे, राष्ट्रवादी असू दे, शिवसेना असू दे किंवा डाव्या विचारसरणीचे असू देत, आमच्याबरोबर त्या ठिकाणी. आणि kolhapur शहराचा आपण विचार केला तर आता 3 वर्ष प्रशासकाच्या माध्यमातून महायुतीची डायरेक्ट सत्ता kolhapurमध्ये, दर 15 दिवसाला आठवड्याला पालकमंत्री महापालिकेमध्ये बैठक घेतात.
हम्म. हम्म.
मग नेमकं या 3 वर्षात कोल्हापूरकरांना काय मिळालं?
हम्म.
खड्डेयुक्त रस्ते, धुळायुक्त kolhapur, प्रदूषणयुक्त kolhapur, पार्किंग विना असणारं kolhapur, आई अंबाबाईच्या विकासासाठी मी सत्तेत असताना आम्ही जो निधी आणला त्याच्यानंतर एकही रुपये त्या ठिकाणी ते आणू शकले नाहीत.
हम्म.
आणि म्हणून कोल्हापूरकरांनाही लक्षात येतंय की पारडं एका बाजूला टाकून चालणार नाही, सगळ्या विधानसभेच्या जागा आज महायुतीकडे आहेत, एक बॅलन्स कुठं तर ठेवला पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि म्हणून आम्ही kolhapur कसं तुम्ही म्हणशीला तसं या माध्यमातून जाहीरनाम्याला सूचना मागवल्या आणि प्रचंड प्रतिसाद आला.
हम्म.
म्हणजे अगदी कोरेशिया असेल किंवा USAमध्ये असतील, कोल्हापूरमधली राहणाऱ्या लोकांनी देखील आम्हाला सूचना पाठवल्या की काय करता येईल.
बरं.
म्हणजे एक कल्पना अशी आली की USमधल्या एका सिटीबरोबर सिस्टर सिटी म्हणून अलायन्स करावा आणि तिथल्या बेस्ट प्रॅक्टिसेस कोल्हापूरमध्ये आम्ही तुम्हाला देऊ, अशा पद्धतीच्या सूचना आल्या. म्हणजे यातून मला कॉन्फिडन्स आला आहे की लोकांना आम्ही पाहिजे, आम्ही जे सांगतोय ते डिलिव्हर करू शकू, हा विश्वास आम्ही कोल्हापूरकरांच्या पुढे दिलेला आहे. आणि त्यामुळं कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं या माध्यमातून आम्ही कोल्हापूरकरांचे प्रश्न जाहीरनाम्यात घेतले आणि आज सकाळी शाहू महाराजांच्या हस्ते तो जाहीरनामा जनतेकडे आम्ही म्हणजे प्रकाशित केलेला आहे. प्रकाशित
पण जर का कोल्हापूरची निवडणूक हिंदुत्ववादी कोल्हापूर विरुद्ध काँग्रेसचं सेक्युलर कोल्हापूर या लाईनला नेले जात असेल, आणि ती मधल्या काळात बघायला मिळालं होतं की हिंदुत्वाचा गड आहे कोल्हापूर, कोल्हापूर हिंदुत्वाचा गड असं, आणि अनेकदा तर चंद्रकांत पाटीलच म्हणालेले आहेत हे विधान, तुम्ही या नॅरेटिव्हला कसं उत्तर द्याल?
नाही, हे नेरेटिव्ह ह्यावेळी चालणार नाही. कारण की मागच्या मी जो म्हणून पहिला मुद्दा जो सांगितला, वर्षपूर्तीनंतर कोल्हापूरला काय मिळालं? कोल्हापूरकरांनी 10 आमदार निवडून दिले या जिल्ह्यामध्ये महायुतीचे, नेमकं आमच्या पदरात काय पडलं हा प्रश्न आहे. पुणे कोल्हापूर रस्ता आहे तसा त्या ठिकाणी प्रलंबित आहे. कोल्हापूरची एंट्री बास्केट ब्रिज आम्ही वाट बघतोय गेले 8 वर्ष झालं, देशात भाजपची सत्ता आहे तो त्या ठिकाणी झाला नाही. वैभववाडी कोल्हापूर जोडणारा रेल्वे लाईनचा विषय मार्गी लागला नाही. आमच्या काळामध्ये एअरपोर्टच्या विस्तारीकरणाला निधी आला, तो निधी अजून ते खर्च करू शकले नाहीत किंवा जमीन अधिग्रहण या ठिकाणी करू शकले नाहीत. कोल्हापूर शहरातली दुरावस्था आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या एकूण परिस्थितीचा विचार केला, आज AG connections कोल्हापूरमध्ये प्रलंबित आहेत, तो ॲड्रेस त्या ठिकाणी ते करू शकलेले नाहीत. आणि म्हणून लोकांना माहीत आहे की आता वर्षापूर्वी केलेली चूक आता दुरुस्त करायची असेल तर येणाऱ्या महापालिकेत काँग्रेसलाच आपण सत्ता दिली पाहिजे, हे लोकांच्याही लक्षात आलेलं आहे.
बरं बरं. एक शेवटचा प्रश्न जाता जाता, यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार काय, काँग्रेसची काय, मात्र राज्यसभा विधान परिषदेतली वाट जरा बिकट आहे, कारण गणितं बदललेली आहेत, मतं आता कमी झालेली आहेत. यापुढे एकूणच विरोधी पक्षनेतेपद असेल, नाही तर किमान या पुढच्या येऊ घातलेल्या निवडणुका असतील, याकडच्या बाबतीत काय स्ट्रॅटेजी असेल काँग्रेसची?
नाही, शेवटी मी म्हटलं तसं आता जिथं शक्य होईल तिथं आघाड्या होणारच आहेत. आमच्या महाविकास आघाडी म्हणून आत्ता माझ्याकडे एक्झॅक्ट आकडेवारी नाही आहे, परंतु 29 महापालिकेमध्ये अनेक ठिकाणी, आता सांगलीला राष्ट्रवादी आणि काँग्रेस एकत्रितपणे त्या ठिकाणी लढते, पुण्यात जमलं नाही परंतु कोल्हापुरात थोड्या अडचणी आल्या, परंतु अनेक ठिकाणी ते एकत्रितपणे आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढतोय.
हो.
त्यामुळे उद्याच्या भविष्यात काळात प्रीपोल अलायन्स झाला नाही तर पोस्टपोल अलायन्स सुद्धा या निवडणुकानंतर होऊ शकतो, हे मला मुद्दामून नमूद करायचं. आणि पुढच्या काळात सुद्धा जिल्हा परिषदच्या 12 जिल्हा परिषदच्या निवडणुका कदाचित या आठवड्यात लागतील अशी शक्यता आहे, तिथंही अनेक जिल्ह्यामध्ये अलायन्स होईल.
हो.
त्यामुळे महाविकास आघाडी ही टिकणार आणि राहणार असं माझं मत या ठिकाणी.
शेवटचा, अगदी शेवटचा, हे 29 महापालिकांमधला सगळा हा निकाल पाहायला मिळणार आहे. साधारणपणे तुम्ही आज महाराष्ट्र पिंजून काढलेला आहे, तर महाराष्ट्रातले एक जाणते नेते आहात तुम्ही, काय चित्र पाहताय तुम्ही? साधारण निकालाचा कौल, आपण त्याला असं नाव ठेवूयात, अंदाज आपला आपला, काय कौल वाटतोय तुम्हाला kolhapur आणि बाकी ठिकाणी, मुंबई सकट?
नाही, kolhapur, सांगली असू दे, सोलापूर असू दे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही निश्चितपणे या 3 महापालिकांमध्ये तर आम्ही स्पष्ट बहुमत घेऊच, याबद्दल मला आत्मविश्वास आहे. पुण्यामध्ये सुद्धा आमचा नंबर वाढेल. मागच्या वेळी फक्त आमच्या 9 जागा आल्या होत्या, परंतु यावेळी चांगल्या पद्धतीनं आमचा नंबर वाढेल, कारण की पुण्यातल्याही लोकांना लक्षात आले की अजितदादा आणि भाजप हे एकमेकावर टीका करते, खरं कॅबिनेटला मात्र एकत्र असतात.
हो,
डिव्हिजन ऑफ वोट्स आहेत आणि त्यामुळे खरं विरोधी पक्षाची भूमिका कोण मांडू शकतं, न्याय कोण देऊ शकतं, तर काँग्रेस आणि शिवसेनाच देऊ शकते असं आहे. आणि त्यामुळे पुण्यात देखील आम्हाला चांगले होप्स आहेत.
बरं.
PCMCमध्ये देखील आम्ही प्रयत्न या ठिकाणी करतोय. नागपूरला आमचं पॅनेल चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून राज्यामध्ये आमचा प्रयत्न आहे की मॅक्झिमम नंबर्स निवडून आणण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असणार आहे.
सतेज पाटीलजी, या निवडणुकीसाठी आपल्याला, आपल्या पक्षाला शुभेच्छा. काय होणार ते 16 तारखेला कळेलच, पण तुर्तास धन्यवाद पुढारी न्यूजशी संवाद साधल्याबद्दल.